नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता निरूपा कमरेवरती जोरदार दिशी आपटल्यामुळे आता ती जोरजोरात ओरडत असते, बबड्या माझं कंबरडं गेलं रे. तेव्हा हसतच सत्या म्हणू लागतोय, बबड्या अरे नीट चेक करून बघा, निरूपाचं कंबरडंच मोडलंय ना की पाय वगैरे मोडलाय. अरे मागच्या वेळी जेव्हा ती अशी सटकून पडली होती ना तेव्हा तिचा पाय मोडला होता. आणि एकदा का वय झालं ना की माणसांची हाडं पण म्हातारी होतात रे, ती एकाच जागेवरती तीनदा तीनदा मोडतात. म्हणून म्हटलं चेक करून बघ, पाय बी मोडला असेल हा? हो की नाही निरूपा, आठवतंय ना पायच मोडला होता ना मागच्या वेळेस. निरूपा मात्र रागाने सत्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच बबड्या आता मम्माला हात देतो आणि म्हणू लागतो, मम्मा बरी आहेस ना तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते हो. त्याच वेळेस आता धूमकेतू लगेच आतमध्ये जाणार, तेच आता ती साबणावरून घसरते, पटकन ती खाली पडणार. त्या आधीच सत्या लगेच घट्ट असं धूमकेतूला पकडतो. सत्याने आता बरोबर धूमकेतूला आपल्या मिठीत पकडलेलं असतं. आता मात्र पंकज देविकाला हे सगळं बघून खूपच राग येतो. बरी ही मीरा चांगली पडली असती पण नाही, हा सत्य मध्येच कलमडला. त्याच वेळेस धूमकेतू मात्र घट्ट असं सत्याला आवळून धरते आणि एकटक प्रेमाने सत्याकडे बघत असते. आता निरूपा मात्र मनाशीच म्हणू लागते, चांगली आपटली असती तर काय बिघडलं असतं, पण नाही, हा क पनोती ना दरवेळेस मध्ये मध्ये येत असतो, पडली असती ना चांगली. त्याच वेळेस आता लगेच मीरा सत्याला खुणावते, सगळे आपल्याकडे बघतायत म्हणून. सत्या आता पटकन धूमकेतूला असा सरळ करतो आणि बाजूला होतो. तेव्हा लगेच आता सत्या बबड्या बबडी आणि निरूपाकडे बघू लागतो, कारण धूमकेतू पडली असती तर त्यांना खूपच आनंद झाला असता ना. त्यावर लगेच सत्या आता निरूपाला म्हणू लागतो, निरूपा अगं तू एवढा विचार नको करू धूमकेतूचा. अरे धूमकेतू जरी पडायला लागली होती ना पण तिचा हा सत्या खमकाय तिची काळजी घ्यायला बरं का, त्यामुळे तू तिचा जास्त विचार करू नको निरूपा. त्यावर निरूपा म्हणू लागते, ए सत्या मी कुठे काही बोलले का? नाही ना. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू माझी बायको आहे आणि तिची काळजी घ्यायला सत्या अगदी समर्थ आहे. आणि निरूपा अगं तू जरी काही बोलून दाखवत नसली तरी तुझ्या मनात जे काही गडबड गोंधळ चालू आहेत ना ते तुझ्या चेहऱ्यावरती सगळे दिसतात गं मला, म्हणून म्हटलं तू नको टेन्शन घेऊ. आता निरूपा मात्र गप्प बसून घेते, कारण तिच्या मनात खरंच जे चालू असतं ते सत्याने ओळखलेलं असतं ना. त्याच वेळेस आता लगेच मीरा किचनमध्ये जाते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ए बाबड्या बाबडी तुम्ही दोघांनी सगळी फरशी साफ करून घ्यायची हा, आत्ता माझी धूमकेतू पडली असती ना मग काय केलं असतं, त्यामुळे अजूनही फरशी खूप ओली आहे. आणि निरूपा आता तू इकडेच बसून राहा, या दोघांकडनं स्वच्छ चांगली नीट नाटकी फरशी पुसून घे. कसं आहे ना तुझं वय झालंय ना बाई, उगाच निसटली पडली तर काय होईन तुला माहिती आहे की नाही, त्यामुळे दोघांकडे नीट लक्ष दे आणि चांगली फरशी पुसून घे. असे म्हणून सत्या लगेच आता इकडे धूमकेतू किचनमध्ये आलेली असते ना, तिच्या पाठोपाठ किचनमध्ये येतो. मीराला मात्र खूप राग आलेला असतो. तेव्हा मीरा आता बडबड करू लागते आणि म्हणते असं कुठं असतं का, एवढी कोणी शिक्षा देत असतं का? एवढी कशाला शिक्षा द्यायची त्यांना? काय गरज आहे द्यायची ना सोडून आता ती शिक्षा. असे म्हणत आता मीरा म्हणू लागते, नाही आता ना मी यांचं ऐकणारच नाही, मी आता कामच करते. असे म्हणून आता भांड्याची पाटी मीरा उचलून घेते आणि किचन ओट्यावरती ते भांडे लावायला जाणार, तेच पाठीमागनं सत्या येतो. आता सत्या जोरात ओरडतो, धूमकेतू पाल पाल. धूमकेतूला पालीची खूप भीती वाटत असते. धूमकेतू धावतच लगेच ते भांडे फेकून सत्याच्या मिठीत येते. आता सत्याला घट्ट अशी मिठी धूमकेतूने मारलेली असते. सत्या मात्र प्रेमाने धूमकेतूकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, कुठे पाल, कुठे, मला खूप भीती वाटते हो, कुठे? तेव्हा सत्या लगेच आता जणू काही पालीला हकलून लावतोय अशी ॲक्शन करू लागतो. तेव्हा मीरा आता पाठीमागे वळून बघते आणि म्हणू लागते, कुठे कुठे पाल, मला का दिसत नाहीये? तेव्हा सत्य म्हणू लागतो, ते काय धूमकेतू तुझ्या पायाजवळ आली. आता मीरा पुन्हा धावत सत्याच्या मिठीत येते. सत्याचा हात असा घट्ट आवळून तिने सत्याला मिठीत घेतलेलं असतं. सत्या मात्र प्रेमाने धूमकेतूकडे बघत असतो. त्याच वेळेस मीराही आता प्रेमाने सत्याकडे बघत विचारू लागते, गेली का पाल, कुठे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते काय धूमकेतू इकडेच बघते आपल्याकडे. आता मीरा पुन्हा सत्याला घट्ट आवळते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, शुक जा तिकडे पळ, कशाला येते आमच्या धूमकेतूला घाबरवायला. असे म्हणून आता पालीला हकलून लावण्याचं नाटक करत असतो. त्याच वेळेस आता लगेच किचनमध्ये भांड्याचा एवढा कसला आवाज झालाय, हा नेमका काय प्रकार आहे हे बघण्यासाठी आता धावतच निरूपा, पंकज आणि देविका किचनमध्ये हजर झालेले असतात. आता मात्र पटकन मीरा सत्याच्या मिठीतनं बाजूला होते आणि म्हणू लागते, अहो बरं झालं तुम्ही होता, नाहीतर मला पालीची खूप भीती वाटते. तेव्हा सत्य म्हणू लागते, अर पण या पालीच्या नादात आता सगळे भांडे पडून गेले की धूमकेतू, आता काय करायचं बबड्या बबडी, चला पटकन लागा कामाला. सगळे भांडे खाली पडले. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो, कारण हा सत्या हे सगळं मुद्दामून करतोय, याच्यामुळे तिचं डोकं फारच संतापलेलं असतं. तेव्हा लगेच आता देविका चुटकी वाजवत बोट दाखवत सत्याला म्हणू लागते, ए सत्या काय उचला भांडे म्हणजे अजिबात जमणार नाही हा, मी एकही भांडं उचलणार नाही म्हणजे नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही उचलणार बबडी तू, मग लाव लाव तुझ्या बापाला फोन, चल पटकन. असे म्हणून सत्या लगेच आपल्या खिशातनं आपला मोबाईल काढतो आणि देविका समोर धरतो आणि मग लागतो, नाही करायचं नाही तुला कामं, मग लाव माझ्या मोबाईलवरनं तुझ्या बापाला फोन लाव, मी बोलतो त्याच्याशी. निरूपा मात्र आनंदून जाते. तिला वाटतं की आता देविका खरंच फोन लावेल आणि मग हा सत्या याची बोलतीच बंद होईल. पण मात्र निरूपा घाबरते, जर हिच्या बापाला हा काही बोलला तर, नाही नाही नको. तेवढ्यात लगेच देविका आता काही न बोलता पटकन भांडी उचलायला लागते. आता मात्र सत्याला या देविकाच्या बापाबद्दल बोलल्यानंतर नक्कीच काहीतरी गडबड आहे हे लक्षात आलेलं असतं. तेव्हा लगेच आता जोरजोरात सगळी भांडी आता उचलून त्या भांड्याच्या पाटीत आता देविका आपटत असते.
आता मात्र खूपच जोरजोरात भांड्यांचे आवाज होत असतात. तेव्हा पंकज लागतो, बेबी हे बघ, तू चिंता करू नको, तुझा हा बबड्या आहे ना, तुझा हा बेबी तुला नक्की मदत करेल असे म्हणून आता पंकजही त्या भांडी उचलण्यासाठी आता देविकाला मदत करत असतो. आता मात्र देविका, मीरा सगळे कानाला हात लावून उभे असतात, कारण जोर जोरात देविका भांड्याच्या पाठीत भांडे आदळत असते ना. तेव्हा सत्य हसू लागतो आणि म्हणू लागतो, वाह बबड्या, अरे तू आदर्श पती झाला की, अरे बघ कसा बेबी बनवून तुझ्या बायकोची मदत करतोय बघ निरूपा, अगं आदर्श पती बनवलंय तू तुझ्या बबड्याला, खरंच अभिमान आ त्याचा अभिमान आहे. आता मात्र लगेच सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू आता इकडची कामं झाली ना, मग चल आता आपण रूममध्ये जाऊया. मीरा लगेच रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, निरूपा आता इथली सगळी कामं झाली ना, आता बाहेरची फ फडची स्वच्छ पुसून घे, नाहीतर उगच तुझं वय झालंय, उगच पडली ना तर अंथरुणातच राहावं लागेल. तेव्हा निरूपा मात्र घाबरते. त्याच वेळेस आता ती काही बोलणार, ते सत्या म्हणू लागतो, का निरूपा तू पुसणार आहे फडची, यांना नाही लावायची का पुसायला? तेव्हा निरूपा लगेच आता आई ग माझं कंबरडं गेलं, जणू काही खूपच हिचं दुखतंय असं नाटक करू लागते. त्याच वेळेस सत्या हसतच म्हणू लागतो, दुखतंय ना, मग लाव तुझ्या या बबड्या आणि बबडीला कामाला आणि स्वच्छ करून घे सगळं. आता मात्र लगेच सत्या निघालेलं असतानाच निरूपा काहीतरी बोलणार, ते सत्या पाठीमागे वळून बघतो. त्याच वेळेस निरूपा पुन्हा आई ग माझं कंबरडं असं नाटक करू लागते. आता सत्या इकडे धूमकेतूकडे रूममध्ये आलेला असतो. मीराला मात्र राग आलेला असतो. शिक्षा द्यावी माणसाने, पण एवढी असं कुठं असतं का, एखाद्याबरोबर एवढं चुकीचं नाही वागू, असे ती आता बडबड करत असताना सत्या आता रूममध्ये येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं धूमकेतू काय मजा आली ना या तिघांची जिरवताना, मला ना काय करावं काय नाही असं झालंय असे म्हणताच आता मीरा म्हणू लागते, म्हणजे हे सगळं तुम्ही मुद्दामून करत होता ना, जी पाल वगैरे आली होती ती सगळी खोटं होतं ना, सांगा लवकर, मला मुद्दामून घाबरवलं ना तुम्ही, पाल वगैरे काही नव्हतं ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं खरंच पाल होती, अशी चुकचुक करत नव्हती आली का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो चुकचुक करत आली होती का, हे सगळं खोटं आहे, लवकरात लवकर सांगा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मी केव्हाचा म्हणत होतो पाल बघ तुझ्या मागे, पण तू घाबरून मला घट्ट आवळून धरलं आणि मागे बघायला तयारच नव्हती, मग कशी दिसणार तुला चुकचुक करणारी पाल? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा मला तरी वाटतंय तुम्ही हे सगळं मुद्दाम करताय आणि मुद्दामून मला घाबरवलंय, मला ना हे पटलेलं नाही आहे तुमचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं खरंच पाल होती. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आपल्या घरात ना पाली नाहीच आहे मुळीच, मग कुठनं आली ती पाल? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं आपल्या घरात पाल जरी नसली ना तरी हे दोन तीन राक्षस आहेत ना, त्यांना शिक्षा करण्यासाठीच हे करावं लागतं धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हां म्हणजे मुद्दाम केलं ना, अहो का वागता, हे बघा आता झाली तेवढी शिक्षा पुरी झाली आहे, आता नाही, आता त्यांची शिक्षा बंद करा आणि हे सगळं थांबवा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आहे धूमकेतू, जमणार नाही म्हणजे नाही, शिक्षा तर होणार. या बबड्या आणि बबडीला समजलं पाहिजे त्यांनी चिठ्ठी बदलून किती मोठा गैरसमज केला होता आणि या सगळ्याचा त्रास बापाला झाला. माझ्या बापाने माझ्याशी अबोला धरला होता आणि त्यामुळे यांची शिक्षा रद्द होणार नाही धूमकेतू. हां. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो ते जरी चुकीचे वागले असतील ना म्हणून मग काय आपणही चुकीचं वागायचं का, मग आपणही त्यांच्यासारखंच बनायचं का, असं का वागायचं आपण? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू ते मला काय बी माहिती नाही म्हणजे नाही, पण यांना शिक्षा होणार म्हणजे होणारच. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं या बबड्या आणि बबडीला शिक्षा दिल्यानंतर जी मजा येते ना त्याचा आनंद नाहीच वाटत गं, त्याचं कौतुकच नाही आहे मला. पण आज माझा बाप माझ्याशी बोलायला लागला, माझ्याबरोबर धरलेला अबोला सोडला, माझा देव आज माझ्याशी बोलायला लागला, याचा किती आनंद झाला ना धूमकेतू, ते मी तुला शब्दात सांगूच शकत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो अगदी बरोबर बोलताय तुम्ही हां, खरंच बाबांनी आपल्याशी बोलणं तोडलं होतं, असं वाटत होतं काय घडलंय काय नाही, करमतच नव्हतं माणसाला, खरंच खूप उदास वाटत होतं. पण आज बाबा स्वतःहून आपल्याशी बोलले, आपल्याला जवळ घेतलं, खरंच खूप भारी वाटतंय. असे म्हणतच आता मीरा मात्र उदास होते आणि रडायला लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं अचानक काय झालं, काही दुखतंय का तुझं धूमकेतू, अगं बोल ना काय झालंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, बघा ना या घरात मी लग्न करून आले पण सासूबाईंनी मला कधीच जवळ केलं नाही आणि आता मला चिंता वाटते ती रवी भाऊजींची आणि रियाची, कारण खरंच सासूबाईंनी जी मला वागणूक दिली ती रियाला द्यायला नको, त्यांनी तिला आपलंसं करायला हवं आणि जर त्यांनी आपलंसं नाही केलं तर ती बिचारी नाही सहन करू शकत, याचं मला वाईट वाटतंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू खरंच तू या घरात आल्यापासनं तुझ्याबरोबर जे झालं ना ते खूप चुकीचं होतं धूमकेतू, पण यासाठी धूमकेतू मी तुझी माफी मागतो. असे म्हणून सत्या लगेच आता उठून उभी राहतो आणि हात जोडून धूमकेतूची माफी मागू लागतो. त्याच वेळेस इकडे आता सगळी कामं आवरून देविका हॉलमध्ये बसलेली असते. देविका मात्र घामाघूम झालेली असली तरी तिचा काही राग शांत झालेला नसतो, ती पंकजवरती खूपच भडकलेली असते. आता थकलेल्या अवस्थेतच देविका तिथे सोफ्यावरती बसते. तेवढ्यात पंकज आता बेबी बेबी करत तिच्याकडे जाणार, तेच पटकन पाठीमागनं निरूपा येते आणि पटकन बाबड्याचा हात पकडत ओढतच त्याला किचनमध्ये घेऊन येते. आता मात्र लगेच पंकज म्हणू लागतो, अगं मामा काय आहे, अगं देविका माझ्यावरती रागवली, मला तिची समजूत काढायची, मला जाऊ दे ना मामा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, गप्प बैस, अरे काय गरज होती सगळ्यांसमोर तुला देविकाचं नाव घ्यायची, अरे तुझी बायको आहे ना देविका, मग तू सगळ्यांसमोर असं सांगायला पाहिजे होतं देविकाने चिठ्ठी बदलली नाही, तू चुकीचं का सांगितलं बबड्या, अरे अक्कल आहे की नाही, यामुळे त्या माझ्या सुनेलाही किती त्रास होतोय तुला लक्षात येतं का?
तेव्हा लगेच आता पंकज लागतो, मम्मा अगं आता तरी फक्त काम करण्याची शिक्षा मिळाली. जर मी हे सगळं बोललो नसतो ना तर आज देविका मला सोडून गेली असती, माझा संसार मोडला असता गं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा त्या मीराला समजलंय मला कुठली नोकरी जॉब वगैरे काहीच नाही आहे आणि तिला हे सगळं सत्य समजलंय आणि तिने मला धमकी दिली होती, जर मी असं बोललो नाही ना तर ती बाबांना, सत्याला, देविकाला सगळ्यांना सांगेल माझ्या नोकरीविषयीचं आणि मग बाबांनी काय केलं असतं. तेव्हा लगेच निरूपा डोक्याला हात लावते आणि मला लागतं, अरे बाबड्या खाल्लीस ना माती, अरे त्याच्यामुळे म्हणत होते लाज धर जरशीक लाज धर असे म्हणून आता निरूपा जोरजोरात पंकजला मारू लागते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा काय करते सगळं लागतंय मला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मग जरा लाज वाटू दे, अरे किती दिवसाचं सांगते, अरे नोकरी बघ, साधी सुधी कमी पैशावाली का होईना पण नोकरी कर, चार पैसे कमव, पण नाही भिकाऱ्यासारखा बोंबलत हिंडत असतो, लाज नाही वाटत तुला? आता त्या मीराला समजलं, आता आता जर तिने घरी सांगितलं असतं ना मागच्या वेळेस, विचार कर, अरे पैसे चोरले होते तेव्हा हे कसे वागले होते तुझ्याशी, बरं झालं नशीब तिने आज सांगितलं नाही, नाहीतर तुला तर या घरातनं बाहेर हकलवलंच असतं. आठव आठव, पैसे चोरले होते तेव्हा यांनी काय हालत केली होती. आता पंकजला लगेच पाठीमागचे क्षण आठवू लागतात. तेव्हा पंकज बापाचे पस्तीस करोड रुपये घेऊन पळालेला असतो ना, तेव्हा सुधाकर भाऊंनी मात्र त्याला घरातनं हकलवलेलं असतं आणि खूप मारलेलं असतं. हे सगळे क्षण आठवताच आता पंकज म्हणतो, मम्मा अगं म्हणूनच तर मला हे सगळं बोलावं लागलं ना, नाहीतर ही मीरा ही मीरा काय करेल मला काही सांगताच येत नव्हतं, म्हणून हे सगळं केलं. तेव्हा निरूपा आता लगेच पंकजला जोरात मारते आणि लागते, मातीच खातो तू नेहमी. तर इकडे आता सत्या धूमकेतू समोर हात जोडत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही हात जोडावा म्हणून नाही म्हणत हो, तुम्ही कशाला हात जोडून माफी मागतायत, नाही नाही त्याची काही गरज नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं खरंच तुझ्याबरोबर जे झालं ते चुकीचं झालंय, पण तू नको काळजी करू, अगं आपण दोघे आहोत की नाही, आपण रवी आणि रियाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो मला माझी चिंता वाटतच नाही, कारण मी खरंच खूप नशिबान आहे, कारण मला तुमच्यासारखा नवरा मिळाला आहे ना, माझा नवरा माझ्यासाठी काय बी करू शकतो, मला कुठल्याही संकटातनं बाहेर काढू शकतो, सासूबाईंशी दोन हात करू शकतो, लढू शकतो, पण आपले रवी भाऊजी तसे नाही आहेत ना हो, ते आपल्या सासूबाईंना खूप घाबरतात आणि त्यामुळे ते त्यांच्यासमोर काही बोलू शकत नाही. आणि रिया रिया ही अगदी लाडात प्रेमात वाढलेली पोरगी, खूप लाडाची पोरगी ती, आणि तिला हे सगळं सहन होईल की नाही तेही सांगता येणार नाही, म्हणून तिला त्रास होऊ नये याचीच मला भीती वाटते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मग यात एवढं काय टेन्शन घ्यायचं, तुला माहिती यावरती माझ्याकडे एक मार्ग आहे धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय कसला मार्ग? तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग अशा वेळेस धूमकेतू विष मागायची. आणि धूमकेतू तुला माहिती आहे हा सत्या जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत त्याच्या लहान्या भावाला आणि त्याच्या बायकोला या घरात कसला बी त्रास होणार नाही, कारण त्यांच्या पाठीशी हा सत्या उभा असणार आहे. त्यामुळे धूमकेतू तू टेन्शन घेऊ नको. रवी आणि रियाला निरूपाकडनं काय बी त्रास होऊ देणार नाही या सत्या. ती निरूपा काय करते ना ते मी बघतोच, असे आता सत्या धूमकेतूला म्हणत असतं. त्याच वेळेस आता इकडे निरूपा म्हणू लागतं, रे पंकज, अरे आता त्या मीराला समजलंय, आता तू काय करणार आहे, नोकरी वगैरे शोधणार आहेस की नाही? तेव्हा लगेच पंकज लागतो, बरं झालं मम्मा, अगं त्या मीराला मी शपथ घातली सत्याची, ती काही बोलली नाही, बरं झालं हो की नाही, मी हुशार आहे ना. तेव्हा निरूपा आता पुन्हा एक चापट मारते आणि म्हणू लागते, बावळट आहे तू बावळट, अरे ती मीरा किती शातीर आहे तुला माहिती नाही आहे, अरे कधी तुझा गेम फिरवेल ना सांगता सुद्धा येणार नाही. अरे जर तिने हे सगळं त्या सत्याला सांगितलं तर तो सत्या किती अर्ध्या डोक्याचा आहे तुला माहिती आहे ना. अरे जर त्याला समजलं ना तुला नोकरी नाही आहे, नुसता शायनिंग मारत जातोय घरातनं, तर तुझी काही खैर नाही. बाबड्या आठव आठव चित्र आठव जरा, अरे तो सत्या तुला घरातनं हाकलून देईल. आता मात्र पंकज घाबरतो, त्याला लगेच आता समोर चित्र दिसू लागतं. सत्या त्याला जोर जोरात मारतच बबड्या नाटकं करतो, पैसे कमवत नाही, फुकटचं घेतो असे म्हणत मारतच घरातनं बाहेर हकलून देतो. आता मात्र लगेच पंकज लागतो, मम्मा अगं मला खूप भीती वाटते, खरंच असं झालं तर? तेव्हा निरूपा म्हणू लागते, जरी त्याने घरातनं नाही काढलं ना तुला तरी एकदा विचार कर, अरे तो या घरातला नोकर बनवेल तुला नोकर. त्याच वेळेस पंकजला काही क्षण आठवू लागतात. आता पंकज असा खांद्यावरती टॉवेल घेऊन एकदम नोकरासारखा सत्याचे पाय दाबत असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए बाबड्या चांगले पाय चेपव आणि तुझ्या बायकोला मला मस्त चहा करून आणायला सांग. आता मात्र तोपर्यंत लगेच सत्या हातात झाडू घेतो आणि पंकजच्या अंगावर फेकत म्हणू लागतो आणि हे सगळं घर आज स्वच्छ झाडून घ्यायचं. आता मात्र लगेच पंकज जोरात ओरडतो आणि लागतो, मम्मा मला नाही घ्यायचे झाडून, मला नाही कामं करायची ग. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, अरे मग काहीतरी कर ज्यामुळे तुझी ही शिक्षा थांबेल आणि ती मीरा आणि तो सत्या तुम्हाला घराबाहेर काढणार नाही. तुझ्यामुळे खरं तर आज माझ्या सुनेलाही त्रास होतो. अरे विचार कर, हे सगळं जर तिच्या बापाला कळलं ना आणि तिने जर हे सगळं रागाच्या भरात सांगून टाकलं तर काय होईल? अरे तुझ्या करोडांचा मालक होणार आहे ना, ते सगळे पैसे आपल्या हातातून निसटून जातील. विचार कर जरा आणि डोकं वापर पंकज, असे आता निरूपा पंकजला सांगत असते. त्याच वेळेस इकडे मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही मी आहेच रवी भाऊजींच्या आणि रियाच्या पाठीशी, पण तरीही मला चिंता वाटते हो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सांगितलं ना धूमकेतू, अगं चिंता करायचं काम नाही, अशा वेळेस ना विश मागायची. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय कसली विश आणि कुठे मागायची? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं आपल्या मनातली जी इच्छा असते ना ती मागायची. आणि मग बघ ते पिक्चरमध्ये नसतं का असे ना, ते हिरो हिरोईन असे वरती जातात, ढगाकडे बघतात, मग त्यांना सगळे असे तारे दिसतात.
मग ऐन वेळेस त्याच वेळेस असा तुटणारा तारा दिसतो आणि मग जो तुटणारा तारा असतो ना तो आपला असतो आणि मग त्याकडे आपण आपल्या मनातली इच्छा विश मागायची आणि मग विश मागितली का ती नक्कीच पूर्ण होते. मग आपण दोघेही तसंच करू धूमकेतू, आपण त्या तुटणाऱ्या ताऱ्याकडे ना विश मागू, मग रवी आणि रियाला काहीच होणार नाही. आणि धूमकेतू या तुटणाऱ्या ताऱ्याला काय म्हणतात तुला माहिती? तेव्हा मीरा म्हणू लागते काय म्हणतात? तेव्हा सत्या म्हणू लागतो धूमकेतू अगं तो तुटणारा तारा म्हणजेच धूमकेतू असतो आणि मला तर त्या ताऱ्याची गरजच नाही आहे, कारण माझ्याकडे खरा खरा धूमकेतू आहे ना, आणि म्हणूनच धूमकेतू आज मी तुझ्याकडे माझी विश मागणार आहे असे म्हणून सत्या लगेच खाली गुडघ्यावरती पाय टेकून बसतो, डोळे बंद करतो आणि आता दोन्ही हात असे घट्ट धूमकेतू समोर धरून आता लगेच डोळे बंद करून विश मागू लागतो. धूमकेतू तुटणाऱ्या ताऱ्या, अरे माझ्या रवी आणि रियाची या घरात तुला काळजी घ्यायची, निरूपापासनं तिला वाचवायचंय, निरूपाने तिला आपलंसं करावं अशी माझी विश आहे आणि धूमकेतू तुला ही माझी विश पूर्ण करायची. आता मात्र मीराला खूपच हसायला येतं. मीरा मात्र प्रेमाने सत्याकडे बघत असते आणि म्हणू लागते तुमची विश नक्की पूर्ण होणार. आता इथे त्याच वेळेस संध्याकाळ झालेली असते. आता रवी आणि रिया घरी आलेले असतात. निरूपा हॉलमध्ये बसलेली असते. दोघेही आता दरवाजाची बेल वाजवत असतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते आता एवढ्यांदा बेल वाजती पण या मीराला काय ऐकू येत नसेल का? मीरा असे ती आवाज देणार. तेच आता लगेच ती थबकते आणि म्हणू लागते नाही नाही, या मीराला जर मी काम सांगितलं आणि हा सत्या भडकला तर नाही, नको, तो घरातच आहे. अरे बापरे, या सत्याचं काही खरं नाही, कधी काय करेल ना सांगताच येत नाही. नाही नाही नाही, मी स्वतःच उघडते. एकतर माझी देविका एवढी थकली, किती कामं केली तिने आणि तिने आता आराम करायला घेतलाय म्हटल्यानंतर मलाच उघडावं लागेल. पण ही मीरा एवढ्या वेळा बेल वाजते, हिला काय ऐकू येत नसेल का? ती मस्त यायला तयार असेल, पण हा सत्या तुला म्हणत असेल धूमकेतू जागेवर हलायचं नाही, ही सगळी कामं बबड्या आणि बबडी करेल अशी ताकीद देऊन ठेवली असेल ना, म्हणून तिला येता येत नसेल. नाहीतर ती मीरा जरा बरी कामाला, पण हा सत्या ना तिला थांबवतो असे म्हणून आता पुन्हा बेल वाजते. तेव्हा निरूपा म्हणू लागते आले, येते ना मी, एवढी काय घाई आहे? तेव्हा लगेच निरूपा पटकन आता दरवाजा उघडते. आता दरवाजात रवी आणि रिया आलेले असतात. निरूपा मात्र रागाने त्या दोघांकडे बघू लागते. त्याच वेळेस पटकन रूममधनं मीरा बाहेर आलेली असते. आता मात्र मीराला प्रश्न पडतो, निरूपा या दोघांना घरात घेईल ना की खूप काय काय बोलेल? मीरा मात्र घाबरलेली असते, पण सत्या मात्र रवी आणि रियाच्या पाठीशी असतो. त्यामुळे आता सत्या कसा निरूपाच्या नाकावर टिचून त्या दोघांना घरात घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सोसायटीत आता एक माणूस आपली गाडी घेऊन आलेला असतो. ती गाडी असते सत्याचीच. आता त्या माणसाने ती गाडी विकत घेतलेली असते ना, जेव्हा सुधाकर भाऊंना पैशांची गरज असते तेव्हा सत्याने ती गाडी विकलेली असते. आता तो माणूस निरूपा तिथेच खाली सोसायटीत असते. निरूपाला विचारतो, मावशी मी इकडे गाडी लावली तर चालेल का?
तेव्हा निरूपा लगेच सत्याची गाडी ओळखते आणि मुद्दामून आता या सत्याला त्रास व्हावा म्हणून ती त्या माणसाला म्हणू लागते, हो हो तुम्ही इथे गाडी पार्क करू शकता. आता तो माणूस गाडी लावून तिकडनं निघून जातो. त्याच वेळेस सत्याला लगेच हात धरून निरूपा खाली सोसायटीत घेऊन येते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा काय चालू आहे, कुठे चालवलंय मला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय. आता सत्या मात्र आनंदाच्या भरात लगेच आपल्या गाडीला अशी करवळून मिठी मारतो आणि निरूपा जवळ येतो आणि निरूपाला म्हणू लागतो, निरूपा अगं तू माझ्यासाठी एवढं समतं केलंय, अगं तू जर माझ्यासाठी माझी गाडी आणली असेल ना तर मी आयुष्यभर तुझा नोकर बनून राहायला तयार आहे. आता मात्र मीरालाही खूपच आनंद होतो, कारण सत्याला आपली गाडी बघून तो खूपच खुश झालेला असतो. त्याच वेळेस निरूपाला मात्र प्रश्न पडतो, आता या सत्याला जर समजलं तर हे सगळं खोटं, याची गाडी मी आणलीच नाहीये तर हा माझी वाट लावेल. निरूपा मात्र आता घाबरलेली असते, पण मात्र सत्या एकटक आपल्या गाडीकडे प्रेमाने बघत असतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.